आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.
जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी, वंदे वंदे. तमाम सर्व शिवसैनिकांना आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की काल रात्री आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मित्रांनो, लक्षात घ्या, आपण या तालुक्यातील सत्ताधारी पक्ष आहोत आणि केवळ तालुक्यातच नव्हे तर राज्यात आणि केंद्रात आपली सत्ता आहे आणि त्यामुळे या शहराची आणि या तालुक्याची शांतता अबाधित राखण्याची जबाबदारी ही आपल्यावर आहे. म्हणून आपण या मूक मोर्चाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. या मूक मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी खेड्यापाड्यातून सगळे लोक या ठिकाणी जमा होत आहेत. शहरात
अरे 2 मिनिटं बघ, 2च मिनिटं द्या, 2च मिनिटं. काल जी घटना घडली मालपाणी लॉन्स येथे, 2च मिनिटं द्या, 2 मिनिटं.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर.
साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.